प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं विधायक काम त्याने अत्यंत मन लावून, जीव ओतून, अत्यंत कौशल्याने केलंच पाहिजे, तरच तुमचा उद्धार होईल, कुटुंबाचं पोषण होईल, समाजाचं कल्याण होईल आणि राष्ट्राचं भलं होईल. पण हे जर तुम्ही केलं नाही, लव वर्क केलं नाही, तर ह्या राष्ट्राचं काय होईल हे सांगायला ज्योतिषी नको, ज्योतिषी नको. आज सर्व ठिकाणी आपण जर पाहतो आहोत, बेकारी झालेली आहे. आता बेकारी झाल्याबद्दल आपण ह्याला दोष देतो, त्याला दोष देतो, मी दोष देतो तुम्हाला. जेव्हा नोकऱ्या मिळत होत्या तेव्हा नोकऱ्या कोण मनापासून करत होते मला सांगा? किती लोक नोकऱ्या मनापासून करत होते? संधी मिळाली की हा चालला रजेवर, संधी मिळाली की हा चालला तीर्थयात्रेला, संधी मिळाली की हा चालला उपोषण करायला. आता मला काय काय गोष्टी आठवतात, सांगायला वेळ नाही म्हणून. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की आपण काहीतरी देवाधर्माच्या नावाखाली करत असतो आणि त्याचे परिणाम आपल्यालाच भोगायला लागतात. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे मी का सांगतो आहे की तुम्हाला जर खरोखर असं वाटत असेल की मी सुखी व्हावं, सोपं आहे. चिंतन तुझं अगोदर सुधार, तुझं चिंतन सुधार. कारण तुझ्या ठिकाणी जे मन आहे त्या मनाचे दोन भाग आहेत, बहिर्मन आणि अंतर्मन. अंतर्मनाला सबकॉन्शियस माइंड म्हणतात, बहिर्मनाला कॉन्शियस माइंड म्हणतात. आणि हे जे अंतर्मन जे आहे पॉवरफुल आहे. किती पॉवरफुल आहे? It is as good as God, इतकं ते पॉवरफुल आहे. आणि म्हणून या सबकॉन्शियस माइंडचा स्वभाव असा आहे की your subconscious mind works for good and bad ideas alike. The law म्हणजे law of subconscious mind, the law when applied in a negative way is the cause of failure, frustration and unhappiness. However, if your habitual thinking is harmonious and constructive, you will experience success, prosperity and perfect health. म्हणून चिंतन सुधारा, कारण चिंतन जे आहे ना ते बहिर्मनातून अंतर्मनामध्ये जातं आणि त्याप्रमाणे अंतर्मन तुम्हाला साथ देतं. म्हणून अंतर्मनाची साथ अंतर्मन देणारी साध, साध आणि प्रतिसाद. आपण जी ऍक्शन करतो त्याला रिॲक्शन आपल्याला सबकॉन्शियस माइंडकडून मिळते, म्हणजे अंतर्मनाकडून मिळते. म्हणून मागायचं बहिर्मनाने आणि द्यायचं अंतर्मनाने, असं आपलं जीवन चाललेलं आहे. आणि म्हणून बहिर्मनामध्ये तुमचे विचार चांगले पाहिजेत, तुमचं चिंतन चांगलं पाहिजे, तुमची इच्छा चांगली पाहिजे, तुमचं बोलणं चांगलं पाहिजे आणि तुमचं करणं चांगलं पाहिजे. या गोष्टी ज्या होतात त्यावेळेला ते अंतर्मनाला झालेलं फीडिंग आहे. म्हणून मी सांगितलं, human body is a divine computer असा सिद्धांत जीवनविद्येने मांडला की शरीर साक्षात परमेश्वर, शरीर साक्षात दिव्य कॉम्प्युटर आहे. दिव्य साक्षात शरीर साक्षात दिव्य कॉम्प्युटर आहे. आणि या दिव्य कॉम्प्युटरला तुम्ही जे फीडिंग कराल त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट मिळतील. आता आम्ही फीडिंग काय करतो आहे? अनिष्ट चिंतन, अनिष्ट इच्छा, अनिष्ट बोलणं, अनिष्ट करणं, हे फीडिंग आम्ही सतत आमच्या शरीराला करतो आहोत. आता गंमत अशी आहे की आपला जो ऑर्डिनरी जो संगणक आहे म्हणजे कॉम्प्युटर आहे तो आपण निर्माण केलेला आहे. आणि हा जो कॉम्प्युटर आहे ना हा गॉड मेड आहे. पहिली गोष्ट, आपला जो कॉम्प्युटर आहे मॅनमेड आहे, तो ज्या वेळेला आपण त्याला फिडिंग करतो त्यावेळेला फिडिंग फक्त त्यालाच होतं. पण या कॉम्प्युटरला आपण ज्यावेळेला फिडिंग करतो त्यावेळेला सायमल्टेनियसली आपण इतरांनाही फिडिंग करत असतो. आता मी बोलतोय, माझ्या बोलण्याने मी फिडिंग करतोय मला स्वतःला एका बाजूने, आणि तुम्हाला मी फिडिंग करतोय दुसऱ्या बाजूने. लक्षात घ्या. आणि अशा तऱ्हेने जगातील प्रत्येक माणूस हा स्वतःला फिडिंग करत असतो. चिंतन, इच्छा, बोलणं आणि करणं यांच्याद्वारे तो स्वतःच्या कॉम्प्युटरला फिडिंग करत असतो. आणि सायमल्टेनियसली म्हणजे त्याच वेळेला तो इतरांना सुद्धा फिडिंग करत असतो. हे पहिलं लक्षात ठेवा. आता हे कसं काय चालतं वगैरे हे सांगायला मला वेळ नाही दुर्दैवाने, पण हे सत्य आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून अगदी सोपं, सुखी होणं फार सोपं आहे. पहिलं चिंतन सुधारा, पहिलं विचार सुधारा, तुमच्या कल्पना भावना आहेत त्या सुधारा. खरं सांगायचं म्हणजे या सगळ्यांना एका शब्दात सांगायचं म्हणजे हे सगळे विचारच आहेत. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल.
नशीब बदले.
अगदी सोपं आहे.
आणि हे जे विचार जे आहेत हे विचार सतत करत राहा, कारण हॅबिच्युअल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो त्याला चिंतन असं म्हणतात. चिंतन म्हणजे काय? हॅबिच्युअल थिंकिंग. याचा तुम्हाला अनुभव आहे पण तो वाईट रीतीने आहे. तुम्ही चिंता करता बघा, चिंता करता म्हणजे काय? चिंतन. तुम्ही चिंता करता म्हणजे काय? चिंता करणं म्हणजे चिंतन करणं, पण ते अनिष्ट चिंतन असतं, ते अनिष्ट चिंतन असतं. तुमच्या जीवनामध्ये जे वाईट गोष्टी घडलेल्या असतात त्याचं तुम्ही चिंतन करता, तेही अनिष्ट चिंतन असतं. आणि ती सवय इतकी आपल्याला लागलेली आहे की आपण चांगलं चिंतन करू शकत नाही अशी अवस्था झालेली आहे. आपण चांगलं बोलूच शकत नाही अशी आज आपल्या सवयीमुळे अवस्था झालेली आहे. आणि हे जर आपल्याला सुधारायचं असेल तर त्याला उपाय आहे. उपाय काय आहे? सत्संग हा त्याला उपाय आहे. सत्संग म्हणजे काय? कुठल्या तरी बुवा बाबाकडे जाणं नव्हे. सत्संग याचा अर्थ चांगल्या विचारांचा संघ एक, चांगल्या पुस्तकांचा संघ दोन, आणि चांगल्या माणसांचा संघ तीन. आता ह्यापैकी चांगल्या विचारांचा संघ करणं तुमच्या हातात आहे. चांगले विचार मनात आणणं हे तुमच्या हातात आहे. चांगल्या कल्पना करणं हे तुमच्या हातात आहे. चांगल्या भावना करणं हे तुमच्या हातात आहे. चांगले संकल्प करणं हे तुमच्या हातात आहे. पुस्तक विकत घेणं तुमच्या हातात आहे. पुस्तक विकत घेणं तुमच्या हातात आहे. तुम्ही ते विकत घेऊ शकता आणि पुस्तकाच्या संगतीने तुम्हाला चिंतन सुधारता येतं. आणि चांगल्या माणसांची संगत तेही धरणं तुमच्या हातात आहे. कारण चांगली माणसं तुमच्या आजूबाजूला असतात. जगामध्ये सगळीच माणसं वाईट नसतात, चांगली माणसं असतात, वाईट माणसं असतात. आणि म्हणून चांगली माणसं शोधून मिळवावी लागतात. वाईट माणसं सहज मिळतात. दारू पिणाऱ्यांची संगत सहज. तुम्ही जरा बाहेर पडलात ना, चल रे कुठे, मला विचारू नकोस, माझ्याबरोबर चल. अरे पण कुठे, बोलायचं नाही, माझ्यावर चल. हा त्याला गुत्त्यात नेतो. गुत्त्यात म्हणजे जिथे दारू मिळते तिकडे. मग तिकडे बसला हा. मग आता अरे घे रे थोडी. तो म्हणतो बुवा माझ्याजवळ पैसे नाही. अरे मी देतो पैसे, काय काय मैत्री. मग हा थोडी घेतो आणि थोडी करता करता जी गोडी लागते ती त्याचा संसार उद्ध्वस्त होतो, ह्याचं जीवन उद्ध्वस्त होतो, त्याचं शरीर उद्ध्वस्त होतं, माणूस रोगी होतो, कुटुंब वाऱ्यावर सोडलं जातं, समाजाचं तो नुकसान करतो कारण तो नोकरी करू शकत नाही, समाजासाठी तो काही करू शकत नाही आणि राष्ट्राचं तो वाटोळ करतो. म्हणून दारू पिणारी मंडळी, भ्रष्टाचार करणारी मंडळी, अनाचार करणारी मंडळी, दुराचार करणारी मंडळी, बलात्कार करणारी मंडळी, अनिष्ट करणारी मंडळी, ही सर्व मंडळी जी असतात ती या जगाचं फार नुकसान करत असतात. ते स्वतःचंही नुकसान करतात आणि ते समाजाचं नुकसान करतात, कुटुंबाचं नुकसान करतात, राष्ट्राचं नुकसान करतात. म्हणून दारू पिणं फार सोपं आहे, त्याला काय अक्कल लागत नाही. पण दारूच्या एकदा अधीन तुम्ही गेलात ना की तुमचं वाटोळं झालंच म्हणून समजा. दारू पिऊन कोणी मनुष्य सुखी झालेला नाही. कित्येक कलाकार बघा दारू पिऊन मेले, कित्येक कलाकार, चांगले चांगले कलाकार दारू पिऊन मेले. आज सुद्धा ते कला बाबा ते कलाकार बाबा बाकीच्यामुळे सुधारले, बाकीच्यापासून धडा घेतला असं नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, गधडा कोणाला म्हणायचं? जो दुसऱ्यांपासून धडा शिकत नाही तो गधडा. गधडा कोणाला म्हणतात? या जगात गधडे फार आहेत, कारण कोणापासूनही शिकायलाच तयार नाहीत म्हणून गधडे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की बाबा लोक दारू पितायत, धुळीला मिळतायत, रोगी होत आहेत, डॉक्टरकडे जात आहेत आणि बायका मुलांना त्यांचं जीवन उद्ध्वस्त करतायत. हे डोळ्यांनी पाहतो आणि तरी सुद्धा तेच करतो. याला काय म्हणायचं? याला माणूस म्हणायचं नाही, हा पशु आहे असं म्हणायचं त्याला. हा दोन पायाचा पशु. म्हणून सांगायचा मुद्दा असा, दारू पिणं, गुटखा खाणं त्याहून वाईट, गर्द घेणं त्याहून वाईट. हे सगळे व्यसनं आहेत ना, ही व्यसन म्हणजे माणसाला धुळीला मिळवतं इतकंच नव्हे तर तो सर्वांना धुळीला मिळवतो. स्वतःबद्दल एखादा बुडणारा माणूस असतो, त्याला वाचवायला गेलं ना तर तो स्वतःही बुडतो आणि त्या वाचवणाऱ्याला मिठी मारून त्यालाही बुडवतो. तशी मंडळी असतात, कोणाचंच भलं करत नाही. आणि म्हणून सांगायचा मुद्दा असा की तू चिंतन चांगलं कर, चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. चांगल्या लोकांच्या संगतीत राहिलात ना की तुझं आपोआप भलं होईल.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.